लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवाकरता अवघी नाशिक नगरी ही सज्ज झालेली असून गेल्या 8 दिवसांपासून ठिकठिकाणी भव्य देखावे उभारले जात आहेत. भगव्या पताकांनी शहर भगवमय झालेलं आहे. शिवभक्तांचा उत्साह शिगेला पोहोचलाय. तर नाशिक शहरातील अनेक मुख्य भागात जसे की panchvati, अशोक स्तंभ, सातपूर परिसर, RK परिसर, नाशिक रोड, सिडको, इंदिरानगर, पाथर्डी फाटा या ठिकाणी मध्यरात्री ठीक 12 वाजता पारंपरिक वेशभूषेत सजलेल्या महिलांनी शिवरायांच्या जन्माचा पाळणा गात आतिषबाजी करत शिवजन्मोत्सव साजरा केला आहे. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीच्या पुढ्यातच शिवजयंती आल्यानं आयोजन नियोजनावर विशेष महत्त्व दिलं जात आहे. शिवजयंती उत्सव समितीमार्फत यंदा विविध लक्षवेधी देखावे उभारण्यात आलेले असून त्यामध्ये यंदाच्या वर्षी अयोध्येतील राम मंदिराबरोबरच रायगड, शिवनेरी, प्रतापगडासह स्वराज्यमधील गडकिल्ल्यांची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. सर्व शहरातील प्रमुख चौक, रस्ते भगवे ध्वज आणि पताकांनी सजवण्यात आलेले असून वाहनांवर तसेच घरांवर देखील भगवे ध्वज फडकताना दिसत आहेत. नाशिक शहरातील panchvati शिवजन्मोत्सव समितीनं अयोध्येमधील राम मंदिराची प्रतिकृती साकारली आहे. तर मालेगाव स्टँड येथे गडकिल्ल्यांची प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे. तर अशोक स्तंभ मित्र मंडळानं उभारलेली 65 फूट उंचीची छत्रपती शिवरायांची महामूर्ती हा सर्वांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. तर यंदाच्या शिवजयंतीला देखील नाशिक रोड येथे नेहमीप्रमाणेच वेगळंपण जपण्यात आलंय. नाशिक रोड येथे भव्य अशी गडकिल्ल्यांची प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. याशिवाय panchvati परिसर, जेल रोड, सातपूर, सिडको, इंदिरानगरसह शहरातील अन्य उपनगरांमध्ये देखील शिवजयंतीचा उत्साह शिगेला पोहोचलाय. आज सर्व शिवजन्मोत्सव समितींकडून शिवकालीन मर्दानी युद्धकला, शस्त्रकला, बाईक रॅली, शिवव्याख्याते नितीन बानगुडे पाटील यांची शिवव्याख्यान, त्याचबरोबर शिवरायांच्या जीवनावर आधारित पोवाडे, वेशभूषा तसेच पारंपरिक नृत्य स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या सर्वच सोहळ्यांमध्ये महिला, मुली आणि लहान बालिकांचा मोठ्या संख्येनं समावेश दिसून येतोय. संजय परमार, nashik news, Nashik.